सध्या एक बातमी समोर येत असून सरकारच्या लाडकी बहीण योजनेमुळे मेलेली पत्नी जिवंत झाल्याची खळबळजनक घटना समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेमुळे मेलेली स्त्री कशी जिवंत होऊ शकते हे ऐकून तुम्हालाही विश्वास बसत नसेल तेव्हा संपूर्ण बातमीपत्र पहा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. सदर प्रकार मध्य प्रदेशातील भिंड जिल्ह्यातील मेहगावमध्ये घडला असून सुनील शर्मा यांची पत्नी ज्योती शर्मा ही 2 मे रोजी अचानक घरातून बेपत्ता झाली. सुनील शर्मा यांनी सर्वत्र पत्नीचा शोध घेतला, मात्र काहीच थांगपत्ता लागला नाही. यानंतर त्यांनी मेहगाव पोलीस स्टेशन गाठून पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. पती दुःखात बुडालेला असताना 2 दिवसांनी 4 मे रोजी जवळच एका गावातील शेतशिवारात जळालेल्या अवस्थेत एका महिलेचा मृतदेह सापडला. त्या घटनास्थळी पोलीस पोहोचली व बेपत्ता झालेली ज्योती हीच तर नाही ना, अशी शंका आल्याने ज्योतीच्या माहेरच्या व सासरच्या लोकांना बोलावून ज्योतीची ओळख पटवून देण्यासाठी मृतदेह त्यांना दाखवण्यात आला. माहेरच्या लोकांच्या मते ही ज्योतीच असल्याचं वाटत होतं, मात्र पती सुनीलने मृतदेह ज्योतीचा नसल्याचं स्पष्ट सांगितलं. पुढे माहेरच्या लोकांच्या म्हणण्यावर विश्वास ठेवून हा मृतदेह ज्योतीचाच असल्याचं मानलं व पुढील कारवाई पूर्ण केली. मृतदेह परिवाराच्या ताब्यात देण्यात आला. त्यानंतर ज्योतीवर अंत्यसंस्कारही करण्यात आले. पुढे ज्योतीच्या घरच्यांनी सुनीलवर अनेक आरोप केले व पोलिसांनी देखील सुनीलला मारहाण करून त्याच्यावर गुन्हा नोंद केला. मात्र सुनीलने तो मृतदेह ज्योतीचाच असल्याचा मान्य केलं नाही. मी पत्नीला मारलं नाही असेच तो शेवटपर्यंत सांगत राहिला, मात्र पोलिसांना त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. घटनेच्या एका महिन्याने सुनील बँकेत पैसे काढण्यासाठी गेला होता, तेव्हा ज्योतीच्या खात्यातून 2700 रुपयांचा व्यवहार झाल्याचा सुनीलला समजलं. अधिक चौकशी केली असता मध्य प्रदेशातील लाडली बहीण योजनेअंतर्गत मिळणारे पैसे हाताचा अंगठा लावून काढल्याचं कळलं. सदर पैसे हे एका मिनी बँकेतून काढले असून उत्तर प्रदेशातील नोएडामध्येही ही मिनी बँक असल्याचं कळालं. पुढे सुनील पोलिसांसह नोएडामध्ये गेला आणि एका फुटपाथवर ज्योती चप्पल शिवताना दिसली व तिला ताब्यात घेऊन परत आणण्यात आला. मध्य प्रदेश सरकारने या अगोदर लाडली बहीण योजना लागू केली होती. याचाच लाभ घेतल्याने ज्योती ही जिवंत असल्याचं समजलं आणि तिला ताब्यात घेऊन कोर्टात दाखल केल्यानंतर माहेरच्या लोकांच्या ताब्यात देण्यात आलंय.